श्रीकांत शिंदे ठाण्याचा मुख्यमंत्री असल्यागत रोल प्ले करतायत, तिथे दरारा दिसून येतो. ठाण्यातील भाजप वैतागलंय, इतकं जाम श्रीकांत शिंदेंनी करून ठेवलंय. सुरुवात डोंबिवलीपासून आणि शेवट गणपत गायकवाड करून गेले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यापासून श्रीकांत शिंदेंनी कल्याण, उल्हासनगर, ठाणे हायजॅक केलं. फडणवीसांना हे प्रकरण आता समजलं. नेमकं घडलंय काय? श्रीकांत शिंदे सध्याच्या घडीला एक असा चर्चेतील चेहरा आहे की ज्या चेहऱ्याभोवती बरंचसं राजकारण हे ठाण्यातील फिरताना दिसतंय. कल्याण, ठाणे या ठिकाणाहून भाजपकडून इतक्या मोठ्या प्रमाणावर श्रीकांत शिंदेंना विरोध का आहे हे आता गणपत गायकवाड प्रकरणावरून दिसून आलेलं आहे. सध्याच्या घडीला घडलंय काय हे समजून घेऊयात. पहिलं प्रकरण जे होतं ते डोंबिवलीमध्ये समोर आलं होतं, ज्यावेळी खासदार श्रीकांत शिंदे हे मी माझ्या खासदारकीचा राजीनामा देतो असं म्हटले होते. कल्याण डोंबिवली मतदारसंघात भाजप आणि शिवसेनेत सारं काही आलबेल नव्हतं. डोंबिवलीतील काही नेत्यांकडून शिवसेना भाजप युतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप खासदार श्रीकांत शिंदे यांनी त्यावेळी केला होता. डोंबिवलीमध्ये घडलं असं होतं की एका भाजप पदाधिकाऱ्यावर त्यांच्याच पक्षाच्या महिला कार्यकर्तींकडे शरीर सुखाची मागणी केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि यामागे शिवसेनेतील शिंदे गटाचा हात असल्याचा आरोप करत भाजपनं डोंबिवलीत मोर्चा काढला. तसेच यापुढे शिंदे गटाला सहकार्य करणार नसल्याचा ठराव केला. अर्थात श्रीकांत शिंदेंना आपण सहकार्य करणार नसल्याचा ठराव केला होता आणि त्याचवेळी श्रीकांत शिंदे यांनी म्हटलं होतं की आपण आपल्या खासदारकीचा राजीनामा देतो. अशा प्रकारे डोंबिवलीमध्ये हे प्रकरण सुरू झालं होतं. त्यावेळी पहिल्यांदा श्रीकांत शिंदे यांना विरोध दिसून आला होता. दुसरीकडे आताच समोर आलेलं गणपत गायकवाड प्रकरण, विषय जरी जमिनीचा असला तरी सुद्धा त्या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांची दहशत किती मोठ्या प्रमाणावर आहे हे दिसून येतं. कारण भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी कल्याण आणि भिवंडी लोकसभेत भाजपचा उमेदवार उभा राहील आणि निवडून येईल असं विधान काही दिवसांपूर्वी केलं होतं. त्याला उत्तर देताना श्रीकांत शिंदे यांनी म्हटलं होतं की जोपर्यंत असे वक्तव्य करणार नाहीत तोपर्यंत प्रसिद्धी मिळणार नाही, त्यांचं वक्तव्य मनोरंजन म्हणून घेतलं पाहिजे असं देखील म्हटलं होतं. दरम्यान चार राज्यांच्या निकालानंतर कल्याणमध्ये भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. त्यावेळी आमदार गणपत गायकवाड यांनी म्हटलं होतं की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत कल्याण आणि भिवंडी या दोन्ही ठिकाणी भाजपचे उमेदवार निवडून येणार. गायकवाड यांनी एका प्रकारे शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे यांनाच लक्ष्य केलेलं होतं. श्रीकांत शिंदे हेही त्यावेळी बोलले होते की आपण सुद्धा योग्य वेळी या प्रश्नाला उत्तर देऊ आणि तेव्हापासूनच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आणि खासदार असलेले श्रीकांत शिंदे यांच्यामध्ये आणि गणपत गायकवाड यांच्यामध्ये जे होतं ती ठिणगी पडताना दिसून आलेली होती. एकंदरीत बघितलं तर सध्याच्या घडीला श्रीकांत शिंदे हे जायंट किलर ठरतात असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. ठाणे असो, उल्हासनगर असो किंवा कल्याण असो, सगळ्याच मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार असो किंवा मग भाजपचे पदाधिकारी असो, हे यांना श्रीकांत शिंदेंनी जाम करून ठेवले अशा सुद्धा बातम्या समोर येत असतात.
दरम्यान ज्यावेळी एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी केली होती त्यावेळी पडद्यामागचे सगळे सूत्र एकनाथ शिंदे हे ज्यावेळी सुरत, गुवाहाटी, गोवा हे प्रवास करत होते त्यावेळी पडद्यामागचे सर्व सूत्र हे इकडून श्रीकांत शिंदे हे हलवत होते. ज्यावेळी उद्धव ठाकरे यांच्याकडे असणारे खासदार फुटले त्यावेळी या खासदारांना फोडण्यामागे सुद्धा श्रीकांत शिंदे यांचाच हात होता. एकंदरीत बघितलं तर मुख्यमंत्री म्हणून जरी एकनाथ शिंदे असले तरी ठाणे, डोंबिवली, भिवंडी, उल्हासनगर या ठिकाणी मात्र प्रतिमुख्यमंत्री श्रीकांत शिंदेच असल्याचं दिसून येतं. त्यामुळे सध्याच्या घडीला श्रीकांत शिंदे यांच्यामुळे सगळीच भाजप जी आहे ती हायजॅक झाली आणि जाम झाली. तुम्हाला याबाबत काय वाटतं? श्रीकांत शिंदे यांचा बंदोबस्त जर भाजपने लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीत लावला नाही तर ठाणे असो, कल्याण असो, उल्हासनगर असो किंवा डोंबिवली असो या ठिकाणचं भाजप संपून जाऊ शकेल का? कमेंट करा. या संदर्भातील अधिकच्या अपडेट समजून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.